नमस्कार, दिव्यांग टी व्ही मराठीवर आपलं स्वागत. आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद रत्नागिरीद्वारे दिव्यांग कल्याण योजना ज्या राबवल्या जातात त्यांची संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद रत्नागिरी यांचं हे पत्र आहे. सर्व गट विकास अधिकारी, पंचायत समिती सर्वांना. विषय: पाच टक्के जिल्हा परिषद शेषमधून सन चोवीस पंचवीसकरिता अर्थसहाय्य मागणीसाठी लाभार्थ्याचे प्रस्ताव पाठवण्याबाबत. संदर्भ: सर्व गट विकास अधिकाऱ्यांना यांना. यामध्ये कोणत्या कोणत्या योजना ह्या सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी राबवल्या जाणार आहेत ते पाहूया. अनुक्रमांक एक पॉईंट एक, दिव्यांग व्यक्तींना सहाय्यभूत साधने व तंत्रज्ञानाकरिता अर्थसहाय्य देणे. एक पॉईंट एक, अंध व्यक्तीसाठी Braille netware, adapted walker, Braille लेखन साहित्य, Braille typewriter, mobile phone, laptop, JAWS software. कर्णबधिर व्यक्तीसाठी वैयक्तिक श्रवणयंत्रे, शैक्षणिक संच, संवेदना उपकरणे. अस्थिव्यंग व्यक्तीसाठी कॅलिपर्स, व्हीलचेअर, तीनचाकी सायकल, तीनचाकी स्वयंचलित सायकल, कुबड्या, कृत्रिम अवयव, walker, surgical footwear, commode chairs, commode stool, spinal and knee walking brace. एक पॉईंट चार, मतिमंद व्यक्तीसाठी. दोन, दिव्यांग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य देणे, शिलाई मशीन, मिरची कांडप मशीन, पिठाची गिरणी, झेरॉक्स मशीन इत्यादी. चार, दिव्यांग व्यक्तीसाठी घरकुल योजना. दहा, दिव्यांग दिव्यांग व्यक्तींना विवाहासाठी प्रोत्साहनपर अनुदान देणे आणि तेहतीस, दिव्यांग विद्यार्थी व दिव्यांग खेळाडू यांना अर्थसहाय्य देणे. अतिशय सुंदर अशा योजना आहेत. यामध्ये आपल्या तालुक्यातील दिव्यांग व्यक्तीकडून सन चोवीस पंचवीससाठी निश्चित केलेल्या विहित नमुन्यात अर्ज प्राप्त करून घ्यावेत. अर्जासोबत आवश्यक ती कागदपत्रे जोडली आहेत अगर कसे याची खात्री करावी. प्रस्तावित त्रुटी, कागदपत्र अपूर्ण असल्यास आपल्या स्तरावरच प्रस्ताव परिपूर्ण करून घेण्याची दक्षता घ्यावी. परिपूर्ण प्रस्ताव एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत या विभागाकडे पाठवले जातील याची <clears throat> दक्षता घ्यावी. त्यानंतर प्रस्ताव स्वीकारले जाणार नाहीत याची नोंद घ्यावी. प्रस्ताव परिपूर्ण असल्याची खात्री करूनच विहित मुदतीत पुढील कार्यवाहीकरता या विभागाकडे अर्ज सादर करावेत. उक्त संदर्भान्वये तालुकास्तर तेवीस चोवीसपर्यंतचे प्रलंबित प्रस्ताव.
परत केले असून सदर सर्व लाभार्थ्याचे प्रस्ताव आवश्यक ती पूर्तता करून तात्काळ या कार्यालयास कागदपत्रासह सादर करावेत. सहाय्यभूत साधने व स्वयंरोजगारासाठी लाभार्थ्याचा प्रस्ताव पाठवताना सदर लाभार्थ्याला त्या सहाय्यभूत साधनांचा उपयोग होणार अगर कसे याबाबत विस्तार अधिकारी यांनी पडताळणी करून विहित नमुन्यात अहवाल प्र प्रस्तावासोबत जोडावा. ही अतिशय चांगली बाब या पत्रामध्ये आहे. जिल्हा परिषद रत्नागिरी यांचे विशेष अभिनंदन यासाठी. नमुन्यात अहवाल प्रस्तावासोबत जोडावा, सोबत विहित नमुना अर्ज जिल्हा समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी प्रत सर्व सन्माननीय महोदयांना दिलेले आहे. आणि यानंतर आपण पाहणार आहोत वैयक्तिक लाभाचे अर्ज यांचे नमुने. यामध्ये दिव्यांग व्यक्तीसाठी सहाय्यभूत साधने व तंत्रज्ञान याकरिता अर्थसहाय्य मागणी अर्ज नमुना प्रति माननीय जिल्हा समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्या नावे, विषय सहाय्यभूत साधन स्वयंरोजगारासाठी वस्तू खरेदीसाठी अर्थसहाय्य मिळण्याबाबत. यामध्ये दिव्यांगाचे पूर्ण नाव, शैक्षणिक पात्रता, मोबाईल नंबर, नोकरी असल्यास दिव्यांग लाभार्थीचे प्रकार, लाभार्थी मतिमंद असल्यास कायदेशीर पालकत्व, लाभार्थीचे लाईट बिल आहे नाही याची संपूर्ण माहिती आणि लाभाचे स्वरूप, योजनेचे नाव आणि लाभ दिल्याचे वर्ष याची या ठिकाणी आपल्याला नोंद घ्यायची आहे. अतिशय चांगली बाब या सर्व पत्रामध्ये दिलेली आहे. यानंतर मी शासकीय सेवेत निमशासकीय सेवेत आहे याचीही माहिती द्यायची आहे आणि सर्व माहिती द्यायची आहे. माझ्या अर्जामध्ये केलेल्यावरील माहिती सत्य असून खोटे आढळल्यास माझ्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत येईल याची मला कल्पना आहे. आणि लाभार्थीची स्वाक्षरी मतिमंद असल्यास पालकाची स्वाक्षरी. अर्जासोबत खालील कागद कागदपत्रे जोडावीत. हे आपण सरपंच ग्रामसेवक यांच्या नावे द्यायचं आहे. लाभाचे स्वरूप, योजनेचे नाव, लाभ द्यायचं वर्ष, ग्रामसेवकाचे सही शिक्का, सरपंचाचे सही शिक्का आणि यासोबत कोणती कोणती कागदपत्रे जोडायची आहे याची सविस्तर माहिती यामध्ये दिलेली आहे. याचं दिव्यांगांनी सविस्तर वाचन करावं आणि हे सर्व कागदपत्र यासोबत जोडावीत. यू डी I D प्रमाणपत्र आहे, आपलं बँक पासबुक आहे, म लाभार्थीमध्ये मतिमंद असल्यास कायदेशीर पालकत्व घेतल्याचे प्रमाणपत्र आहे, जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखल्याची छाया साक्षांकित प्रत यासोबत जोड जोडायची आहे, कोटेशन, आधार कार्डची प्रत. आणि एक लक्षात ठेवा, आपलं आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न केलेले असावे, म्हणजेच लिंक केलेले असावे, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
आणि ते सूचना दिल्या आहेत. उद्योगधंद्यासाठी त्या लाभार्थ्याचे वय अठरा वर्ष असावे. पुरवठादाराकडून जे साहित्य घेतो ते बंधनकारक आहे. हे सर सगळ्या सूचना आपण काळजीपूर्वक वाचाव्यात. आणि एक अतिशय चांगली बाब जिल्हा परिषद रत्नागिरीची आहे की ज्या योजना आहेत त्या लाभार्थ्याला ते आवश्यक आहे का याची विस्तार अधिकाऱ्यांनी चौकशी करून तसा अहवाल जिल्हा परिषदेला द्यायचा आहे. याचा अर्थ असा की जे गरजू आहेत, जे पात्रता आहेत त्यांनाच या वस्तू मिळतील आणि त्यांची सोय होईल. ज्यांना गरज नाही अशा व्यक्तीला या वस्तू, हे सहाय्यक उपकरणे मिळणार नाहीत. त्याची यांनी पूर्ण पडताळणी करायची आहे आणि पडताळणी दिनांक अभिप्रायासह द्यायचा आहे. पडताळणी करायचे अधिकारी स्वाक्षरी आणि त्यांचं पूर्ण या ठिकाणी द्यायचं आहे, म्हणजे या वस्तू योग्य लाभार्थ्यापर्यंत पोहोचतील. सहाय्यभूत साधनामध्ये कोणते कोणते वस्तू निश्चित केलेले आहे त्यांची यामध्ये यादी आहे. अंध व्यक्तीसाठी, कर्णबधिर व्यक्तीसाठी, अस्थिव्यंग व्यक्तीसाठी आणि मतिमंद व्यक्तीसाठी. त्यानंतर दिव्यांग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य देणे, यामध्ये झेरॉक्स मशीन, शिलाई मशीन, मिरची कांडप, पिठाची गिरणी या सगळ्याची यामध्ये माहिती आहे. त्या त्या प्रवरणी आहे, कोणत्या कोणत्या वस्तूची मागणी आपण करायची आहे या सविस्तर यामध्ये दिलेलं आहे. हे काळजीपूर्वक वाचून आपला आपण कोणत्या प्रवर्गामध्ये येतो त्या प्रवर्गातील आपला आवश्यक असलेल्या उपकरणांचं या ठिकाणी आपण नोंदणी करायची आहे. अन्यथा असे होऊ नये अंधांनी अस्थिव्यंगच्या वस्तू मागाव्यात, मतिमंदांनी कर्णबधिरच्या वस्तू मागाव्यात, असे होऊ नये. आपल्याला जे आवश्यक आहे त्याची या ठिकाणी नोंद करावी. त्यानंतर दिव्यांग व्यक्तींना विवाहासाठी प्रोत्साहनपर अनुदान मिळण्यासाठी हा अर्जाचा नमुना आहे. ते पण प्रतिमान्य समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी, माननीय सरपंच ग्रामसेवक ग्रामपंचायत मार्फत गट विकास अधिकारी पंचायत समिती, विषय दिव्यांग दिव्यांग व्यक्तींना विवाहासाठी प्रोत्साहनपर अनुदान मिळण्याबाबत. आपला विवाह केव्हा केव्हा झाला आहे याची या ठिकाणी नोंद करायची आहे आणि हा आपला अर्ज सादर करायचा आहे. यामध्ये वराची संपूर्ण माहिती, वधूची संपूर्ण माहिती, शैक्षणिक पात्रता, नोकरी करत आहात की नाही, दिव्यांग प्रकार, टक्केवारी याची पूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे.
वधूची पूर्ण माहिती आणि दिव्यांगाचा प्रकार, इतर माहिती आपल्यालाही द्यायची आहे. कायदेशीर पालकत्व घेतलं आहे त्याचीही माहिती आहे. आपला विवाह कुठे झालेला आहे, विवाह विवाह आपला प्रथम आहे की द्वितीय आहे, विधवा विधुर आहेत काय, याचीही या ठिकाणी उल्लेख करायचे आहे. आपण अन्य जिल्हा परिषदकडे याची मागणी केली आहे का हेही नोंदवायचं आहे. वर वधूने स्वाक्षरी करायची आहे. आणि यासाठी आपण या अर्जासोबत कोणते कोणते कागदपत्रच्या सत्यप्रती जोडाव्यात याची संपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे. ती काळजीपूर्वक वाचून आपण हा फॉर्म भरावा. एकूण बारा सूचना आहेत, त्याप्रमाणे आपण सगळी माहिती काळजीपूर्वक भरून मागणी करावी. आता दिव्यांगांना विनाअट घरकुल बांधण्यासाठी अर्थसहाय्य देणे मागणी अर्ज अतिशय महत्त्वाची बाब आहे. बरेच दिव्यांग बेघर आहेत, कुणाला राहायला घर नाही असेल तर ते धाब्याचे आहे, त्यांच्यासाठी ही अतिशय सुंदर योजना पाच टक्के शेष फंडातून जिल्हा परिषद रत्नागिरी राबवित आहे. याबद्दल त्यांचे विशेष अभिनंदन. यामध्येही त्या अर्जदाराने आपली संपूर्ण माहिती द्यायची आहे. सध्याचा निवाराचा प्रकार, बेघर, दुसऱ्याचे घर, मोडकळीस आलेले कच्चे घर, रेशन कार्डावरची माहिती, अर्जाचे नाव, सही, ग्रामसेवक व सही शिक्का आणि सरपंच सही व शिक्का, संपूर्ण माहिती या अर्जामध्ये द्यावी. यामध्येही आपल्या अर्जासोबत जे काही आवश्यक कागदपत्र आहेत त्याची या ठिकाणी यादी दिलेली आहे. त्याचा सविस काळजीपूर्वक वाचन करून आपली नोंदणी आपल्या अर्जासोबत हे सर्व कागदपत्र जोडून जिल्हा परिषद रत्नागिरीच्या समाज कल्याण अधिकाऱ्यांना आपले आपला अर्ज सादर करावा. दिव्यांगासाठीच्या सर्व योजनांचे अर्ज जिल्हा समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद रत्नागिरी तसेच गट विकास अधिकारी पंचायत समिती यांच्या कार्यालयामध्ये उपलब्ध आहेत. हे अर्ज घेऊन आपल्याला ह हवे ते उपकरणांची या ठिकाणी नोंद करून सवि संपूर्ण कागदपत्रासह आपला अर्ज एकतीस जुलै दोन हजार चोवीसच्या आत गट विकास अधिकारी कार्यालयामध्ये जमा करावा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांगापर्यंत शेअर करावा. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांचे मनपूर्वक आभार.